नमस्कार, शेती साधना चळवळ या कार्यक्रमामध्ये सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण शेती साधना चळवळचे मागचे काही भाग अवलोकन बघितले असतील तर आपण आतापर्यंत फक्त समस्यांचा विचार केला. आता या समस्यावर उपाय काय आहे या गोष्टीवर आपण विचार करणार आहे. सगळ्यात पहिली समस्या पाहिली होती आपण की शेतीमध्ये लेबर भेटत नाही आहे किंवा लेबरची अडचण आलेली आहे आणि येणाऱ्या काळात ती मोठी होणार आहे. याला पर्याय काय आहे? तर याला पर्याय आपली आधुनिक शेती अवजारं हा त्याला एक पर्याय आहे. आता आधुनिक शेती अवजाराची अडचण काय माहिती आहे का, की आपले एकतर शेतातलं क्षेत्र कमी झालेलं आहे. दोन एकर तीन एकर आले लोक आहे आपण सगळे. आता दोन एकरवाला शेतकरी पस्तीस हजाराचं ब्रश कटर घेईल. आता ब्रश कटर काय आहे, ते निंदतो, खुरपून काढतं, कोळपून काढतं आणि तुमची सोंगणी पण करतं. हे एक ब्रश कटर काम करतं. जर ते ब्रँडेड जर घ्यायचं असेल तर त्याची किंमत ती तीस हजार रुपये. मग माणूस काय विचार करतो की यार आता हे तीस हजाराचं घ्यायचं, बरं त्याला तर त्याला वापरायचं किती बाऱ्या, सात आठ बाऱ्या वापरायचं सालातून, है नाही. तर ते घेण्या अगोदर ती शेतकरीच तिची खराब करून टाकते नाही, त्याला भीती राहते, त्याच्यापेक्षा ते घेतच नाही. ठीक आहे. पॉवर टिलर पॉवर टिलर आणि आलं जर शेतामध्ये, है नाही, चांगल्या क्वालिटीचं, जिची किंमत दोन अडीच लाख रुपयापर्यंत आहे, अशा प्रकारचं जर पॉवर टिलर जर शेतामध्ये आलं तर पाळ्या मारणं असेल, भर देणं असेल, दांड पाडणं असेल, छोटी मोठी जी कामं आहे ती कामं त्याच्यातून होते. तिथं बैल आणि माणूस हा दोन्ही गोष्टी त्याच्यामधून तिची गरज पडत नाही. ते एक छोटं मशीन आहे. ब्रश कटर झालं, पॉवर टिलर झालं, पॉवर विडर आहे. पॉवर विडर पण छोटी मोठी कामं करतं, हे नाही. मिस ब्लोअर आहे किंवा आता ड्रोन आहे. आता तुम्ही सांगा दोन एकरवाला शेतकरी घेऊ शकतो का? हे नाही. म्हणून त्याच्याकरता शेती साधना चळवळीच्या माध्यमातून आपण गावागावात जे शेतकरी गट करणार आहे त्या गटांमध्ये एक आपली अवजारे बँक असली पाहिजे. आता अवजारे बँक म्हणले की आपल्या सगळ्याच्या भवाया उंचावल्या असतील. अवजारे बँक म्हणजे अशी एक सरकारची योजना का ती फक्त खाऊन टाकायची. अवजारा बँका नुसतं पाट्या दिसल्या आपल्याला दोन चार दिवस, नंतर ट्रॅक्टर कुंकडे गेले, ट्रायल्या कुंकडे गेल्या, काय कुंकडे गेलं काहीच पता नाही. हे नाही. तर ते आता इलाज नाही त्याला. लोकाला कोंबड्याचे अंडे खायचे जमत नाही, ते डायरेक्ट कोंबड्याच कापून खाते, त्याला करणार कोण काय. पण ठीक आहे ना, जे झालं ते झालं, परंतु आपण उभा करू शकतो का नाही? सरकारी योजना गेली तेल लावत, आपण आपल्या पैशाने उभा करू शकतो का नाही? आणि मग त्याकरता आपण समूहात एकत्र आलं पाहिजे. आणि गट आपण जर केला, पंचवीस शेतकऱ्याचा गट आहे किंवा दहा शेतकऱ्याचा गट आहे, दहा शेतकऱ्या मिळून, बरं जुन्या काळात आपण करत होतो एक बैल मा एक बैल तो, दोघांची शेती चालत होती.
होतं का नव्हतं असं? त्याच्या मागं जाऊन नांगरटी बैलांना काढतो तवा दोन बैल यायचे, दोन बैल त्याचे, दोन बैल त्याचे, हे नाही चावरीला आपले सहा बैल का लाव का काय बैल लावून आपण ती नांगरट काढायचो. मग आज माहीत झाली गोली त्याची. हे होतं का नव्हतं? अरे ही संस्कृती आपली, ही गावातली खेड्यातली संस्कृती आहे, ही बिघडून गेली. हे नाही आपले काय आपलं राड हे तितके पांगेले की आपण आहे ना शेजारी एकमेकाच तोंड पाहत नाही. हे नाही वारं वावधन जर सुटलं ना तर तो लिंबाखाली बसन, हे नाही ईज पडून मरणं का होईना, पण शेजारच्या आखाड्यावर जाऊन नाही बसणार. हे नाही खेळच पांगेल तेवढा त्याचा. हे नाही म्हणून कुठंतरी आपण एका प्लॅटफॉर्मवर आपण आलं पाहिजे. त्यासाठी शेती साधना चळवळ आहे. तर शेती मशागतीच्या ज्या अडचणी आहे त्या अत्याधुनिक तंत्राद्वारे आपण दूर करू शकतो. मोसंब्या तोडायचे लेबर भेटत नाही, मोसंबी तोडाचं बी यंत्र आहे, आपण आणू शकतो का नाही? कापूसाचं याचण्याचं सुद्धा यंत्र आहे, पण एकटा शेतकरी ते यंत्र सामग्री आणू शकत नाही. त्यासाठी समूहात एकत्र येणं गर गरजेचं आहे. त्याकरता शेती साधना चळवळीच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत. सरकारच्या योजनेतूनही याला मिळतंय, परंतु योजना डोळ्यासमोर ठेवून आपला गट बनवायची नाही किंवा त्यामध्ये काम करायचं नाही. तरी ही अडचण आपण समूहात एकत्र येऊन दूर करू शकतो. आता राहिला दुसरा प्रश्न की जो आपण चर्चा केला होता की कृषी निविष्ठा खरेदी करण्यामध्ये आपल्याला आपलं शोषण होतं. आपल्या शेतात माती परीक्षण करून नेमकी कोणती अन्नद्रव्ये कमी आहे तेवढ्याच अन्नद्रव्याचा पुरवठा करणारी खतं, नाही मग रासायनाच्या ऐवजी आपण जीवाणू खताचा वापर करू शकतो का नाही? आपण ऑर्गॅनिक खताचा वापर करू शकतो का नाही? आपण कंपोस्ट खताचा वापर करू शकतो का नाही? आपण गांडूळ खत असेल, जीवामृत, घनजीवामृत ह्या विषयावर काम करू शकतो का नाही? सगळं करू शकतो, ठीक आहे. परंतु यासाठी जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत हे करणं शक्य नाही. म्हणून समूहात एकत्र येऊन आम्ही खरेदी केलं पाहिजे, कृषी निविष्ठाच्या बाबतीत अभ्यास पूर्ण केलं पाहिजे आणि त्यासाठी शेती साधना चळवळीच्या माध्यमातून आपण जे शेतकरी गट बनवणार आहोत गावागावात, त्या गटातल्या शेतकऱ्यांना आपण या एकछत्री व्यवस्था निर्माण करून देणार आहोत. ठीक आहे. आता झाली दुसरी अडचण सॉल्व. आता तिसरी अडचण आहे की आम्हाला शेती तंत्राविषयी माहिती नाही, काही नाही, अत्याधुनिक वेगवेगळे काय म्हणता येईल ज्ञान आहे शेतीमधलं, ते आम्हाला म माहीत नाही, आम्ही चर्चा करत नाही किंवा ज्ञान देणाऱ्या ज्या व्यवस्था आहे त्या तेवढ्या प्रकारे मजबूतीने काम करत नाही. त्यासाठी आपण काय करतोय, दर महिन्याच्या पहिल्या द्वादशीला बदनापूर येथील samidhagogram ह्या सगळ्या गटातील शेतकरी मस्त येणार, तीन तास प्रशिक्षण आणि त्यांच्या शेतीच्या कामाचं नियोजन करणार, डाळबट्टीचं जेवण करणार आणि परत जाणार दर महिन्याच्या पहिल्या द्वादशीला. म्हणून शेती साधना चळवळीमध्ये तुम्ही सहभागी व्हा.
पाच शेतकरी असेल पाच जणांचा गट करू आपण, दहा असतील दहा जणांचा गट करू, पंचवीस जणांचा गट करू, समान पिकाचा गट करू. हे नाही तालुक्यात सगळ्या मोसंबी उत्पादक शेतकऱ्याचा एकच गट. चला कसा मोसंबीला भाव भेटत नाही, हे नाही इथंच काय आपण विदेशात नेऊन विकू ना, हे नाही पण मोसंबीत लागेल ना तेवढी कंटेनर भरून, हे नाही आपलं काय ठीक आहे, आता त्याच्यात चर्चा केली आपण जात नाही, तर आपण एकत्र येऊन केलं पाहिजे, हे नाही. तर याकरता या शेतीविषयक जे ज्ञान आहे ते मिळवण्यासाठी आपण हा दर महिन्याला वर्कशॉप आहे, हे नाही ज्या आपण द्वादशीला ठेवणार आहे महिन्याच्या पहिल्या, तर तो त्याच्यातून करणार आहे, तर ती ती त्या ठिकाणी होणारं शोषण त्याच्यातून दूर होणार आहे. नंतरचा भागाचा विचार केला तर आपण की शेतमालाला भाव नाही. शेतमालाला भाव का नाही? कारण आपण जागतिक बाजारपेठेचा अभ्यास आणि विचार करून शेतात पीक पीक उत्पादन घेत नाही. लय मोठा विषय हा, नाही नाही. मग आता जागतिक बाजारपेठेचा विचार दोन एकरवाला शेतकरी कवा करीन हो? ठीक आहे ना, तशी विचार करणारे लोक आपल्या समूहात आपण आपल्या समूहात तसे लोक आपण सामील करून घेऊ, नाही आणि ते आपल्याला मार्गदर्शन करतील. मला माझ्या डोक्यात तर एक आहे, नाही नाही काही अशक्य नाही. समजा उदाहरणार्थ एक पीक आहे, आता ज्वारीच घ्या आपण. पहिलं ज्वारीचा सौदा करायचा, भाव ठरवायचा आणि मग ज्वारी पेरायची. तशी ज्वारीच पेरायची नाही, परवडणार भाव असेल तरच ज्वारी पेरायची, नाही नाही. मक्काचं गिऱ्हाईक पहिलं पाहून ठेवायचं आणि मग मक्का पेरायची, नाही नाही. परंतु अजून काही पिकं आहे ज्या पिकाला आपण विसरलेलो आहे. उडीद आहे, मूग आहे, म्हणजे तृणधान्य, कडधान्य, तेलबिया. तुम्हाला माहिती आहे का भारत हा आजही लागणारं खाद्यतेल बाहेरून आणतो, हे नाही. मग आपण आपण खाद्यतेलाच्या आपल्याच फॅक्टऱ्या असल्या तर का असू नये, काय काय अवघड आहे? मनात आणलं तर एका हप्त्यात आपली फॅक्टरी चालू होती सगळ्या जणांची, हे नाही. पण चला आपलीच करडी, आपलंच करडी काढायचं मटेरियल, आपलाच कारखाना आणि आपलाच ब्रँड आणि आपणच विकू, काय अडचण त्याला, हे नाही. पण एकत्र तर या, हे नाही. जोपर्यंत एकत्र आपण येत नाही तोपर्यंत प्लॅन नाही करू शकत, हे नाही. आपलं येड्यावानी सोयाबीन म्हणलं का सोयाबीन, अरे बा उडीद, उडीदाला उडीदाला काय भाव आहे, नाही. पण उडीदाला जिथं भाव आहे तिथं आपला उडीद जात नाही. आपला उडीद जातो कुठं? जालन्याच्या मोंढ्यात, हे नाही, किंवा गावातला व्यापारी, हिच्या पुढं आपला उडीद जात नाही, काहून की आपल्याकडे राहतो किती दहा क्विंटल, हे नाही. पण दोनशे क्विंटल घेऊन बसा बरं, पहा बरं कसे लोक आहे त्याला घेणारे, हे नाही. उडीद काहून निकायचा बरं, मग उडदाची डाळ करून निघली तर, हे नाही. तूर तयार करायची पण तुरीची डाळ करून विकली तर तुम्ही माझा नाही राव, हे गेल्या पाच सहा वर्षापासून ऐकू राहिलं पण काही खरं नाही, काही होत नाही. हे असे नकारात्मक विचारच लोक आहे ना, त्याने व्हिडिओ पाहू नका ना, आमच्या पुढं बी येऊ नका बा, पुढं नको मागं नको, आजूबाजूला बी नको, हे नाही. सकारात्मक विचार करून चला ठीक आहे करून तर पाहू, हे नाही. अशा म्हणणाऱ्या लोकांनी या चळवळीत सहभागी व्हा, हे नाही. एक तर यश येईन नाही, अरे आप यशच येईन, अपयश काऊन येणार, हे नाही. कारण अपयश येतं का वा, जेव्हा तुम्ही न विचार करता काहीतरी आपलं करायचं म्हणून करतो तेव्हा अपयश येतं, यश कसं काय येणार नाही. तुम्हाला माहिती आहे का भारत सरकारला डाळ किती लागू आहे सध्या? भारत डाळ म्हणून सध्या ब्रँड चालू आहे भारत सरकारचा.
एन सी सी एफमध्ये हमी भावानं खरेदी केंद्र सुरू आहे. नाही, आपण मागं लागतो. आपलं शेतकऱ्याचं एक हमी भाव केंद्र घेऊन ठेवलं आहे आपण जालना सोसायटीला, नाही, सरकारी हमी भावाचं केंद्र घेऊन ठेवलेलं आहे. नाही, या त्याच्यात सहभागी व्हा आणि आपल्या हिमतीवर करा ना ते सगळं. नाही पण हमी भाव कमी आहे, मार्केटमध्ये जादा आहे. अरे पण मार्केटमध्ये जादा आहे ना तर त्याच्यापेक्षा जादा भाव कसा भेटन ते पाहू ना. नाहीच मार्केट जमलं तर हमी भावाचं केंद्र आपलंच असलं पाहिजे. म्हणून शेतमालचा जो भाव आहे ना तो भाव आपण आपल्या पद्धतीनं डिसाईड करून काम करू शकतो. या विषयावर तर मी म्हणतो एक व्हिडिओतून नाही होणार. आपली जी आता मीटिंग होणार आहे, पहिली मीटिंग होणार आहे शेती साधना चळवळीची, त्या मीटिंगमध्ये या सगळ्या विषयावर आपण चर्चा करू. तर गेल्या चार पाच भागामध्ये जी उत्कंठा तुमची जागृत केली होती त्या उत्कंठेचं आज थोडक्यात सगळं मी तुम्हाला सांगून टाकलंय. शेती मशागतीपासून शेतमाल खरेदीपर्यंतच्या व्यवस्था समूहात एकत्र येऊन निर्माण करणं, त्यासाठीचे ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहे त्या गोष्टीचं काम म्हणजे शेती साधना चळवळ. आज शेवटचा भाग आहे, त्याच्यामुळे मी आज जास्त वेळ घेणार तुमचा. अजून काही गोष्टी, मोसंबी प्रक्रिया उद्योग आपला असला पाहिजे का नाही असा विचार येतो का आपल्या कोणाच्या डोक्यात? हा, जे तरुण पोरं आहे गावागावात हिंडणारे, चल या बरं एक खट्टी चला चालून टाकून आपण कारखाना. नाही पण पैसाच नाही. अरे कोण म्हणतं पैसा लागतोय कारखान्याला? पैसा लागेल तितका उभा राहतो. पैसा उभा राहायला काही अडचण नाही, पण एक खट्टी आल्यावर उभा राहील ना. हा, तुमच्या गावातले किती लोक आहे ते जे कुठं कुठं बँकेत, अर्बन बँकेत तिकडं तिकडे एफड्या करेल, त्याने सगळ्या एफड्या एका बँकेत करा आणि त्याच्यात तुम्ही कारखाना उभा करा, कोण नाही उभा होणार? नाही लॉसमध्ये येईन कसा? येतच नाही लॉस. हे नाही, जर मोसंबी प्रक्रिया उद्योग करायचा तर त्याचा रस घेणाऱ्यासोबत पहिलं ॲग्रीमेंट करायचं, मग कारखान्याचा पाया खाण्याचा, मग कसं जाईन उद्योग व्हायला? हां, आपले बरेच पोरं शिकलेले, आपले काही बांधव शिकेला असेल त्याला जर इंग्रजी इंग्रजी बरं जमत असेल, जालन्याला ड्रायपोर्ट येईल आता लवकर सुरू होणार आहे. हे नाही, विदेशात मोसंब्या पाठवायचं काम नाही करू शकत का आपण? हां, वेगवेगळ्या शहरामध्ये नाही करू शकत का आपण? पण जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही तोपर्यंत होणार नाही ना. हां, तेल निर्मितीचा आपला कारखाना असला पाहिजे का नाही? मागं एक आलं होतं ते गिन्नी गवत हे करा आणि मग हे कारखाना होईन, त्याच्यातून गॅस होईन आणि ऑइल होईन, भारी प्रोजेक्ट आहे तो, आहे की नाही? परंतु आले लोक शेशे पाच पाचशे तुमच्याकडून घेऊन गेले, ते उल्याल तुम्ही उल्याल सगळे परेशान. अरे तो बायो सी एन जीचा खूप मोठा प्रोजेक्ट आहे, चौदा करोड तिची लागत आहे, मनात आणलं तर उद्या सकाळी आपण चालू करू शकतो, सबसिडी बी त्याला, आहे नाही? तो प्रोजेक्ट चालू केला म्हणजे प्रत्येकाचं एक एकर जर गिन्नी गवत झालं म्हणजे साला दहा गाई सांभाळायसारखं आहे मग ते, एवढा पैसा आहे त्याच्यामध्ये. पण एकत्र येऊन करायचं करावं लागेल ना ते, एकट्याच्यानं होणार आहे का ते? नाही होणार. म्हणून आम्ही त्या पद्धतीनं ते काम करू शकतो का नाही, आहे का नाही? आम्ही डाळी तयार करणं, डाळीपासून पीठ तयार करणं, पिठाचं ब्रँडिंग करणं, विकणं, वेगवेगळे पोरं याच्यात कामात येणार आहे का नाही? ज्याच्याकडे काहीच जमिनी नाही आहे ते परेशान आहे, त्या पोराला नोकऱ्याला लावू शकतो का नाही आपण? आपल्याला काही जण पार्ट टाईम त्यात काम करू शकतो का नाही? पण जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत हे साम्राज्य उभं राहणार आहे का?
म्हणून हे साम्राज्य उभा करण्यासाठी जो पायाभरणी लागते ती पायाभरणी करूनच मी तुमच्यासमोर बोलतोय. याने सगळ्या संस्था व्यवस्था उभा केलेल्या आहे, सगळ्या कॉपरेटिव्ह आहे, कोणत्याही संस्थेचा मी मालक नाही, त्याच्यामुळे मला काही प्रचार त्याचा करायचा नाही. संस्थापक जरी असलो मी तरी त्या संस्थेचा मी मालक नाही, समाज त्याचा मालक आहे, त्या त्या उद्योगाचे शेअर होल्डर त्याचे मालक आहे. samidhagogram माझं फेसबुक पेज पाहिलं तर गाईसोबत वासरासोबत आहे, व्हिडिओ फोटो वगैरे तिची माहिती मी सांगतोय, पण तुमच्याच माहितीसाठी सांगतो त्या समिधा गोग्रामचा मी मालक नाही आहे, मी एक विश्वस्त आहे. याने कॉर्डिनेशनचं आणि एक कन्सल्टन्सीचं मी काम करतोय. याने प्रत्येक असं मग समिधा अर्बन पण माझी नाही आहे, याने माझं नाव पण दिसणार नाही तुम्हाला त्या बोर्डावर. याने मग कुणाचं आहे हे सगळं समाजाचं आहे. म्हणून या समाजाचा तुम्ही एक भाग बनून या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. आपला कार्यक्रम लवकरच या आठवड्यामध्ये आपली ज्यांना ज्यांना या सगळ्या विषयात काम करायचं आहे, चळवळीत सहभागी व्हायचं आहे, त्या सगळ्यांना एकत्र आणून आपण बदनापूरमध्ये मोठा कार्यक्रम घेणार आहोत आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण या सगळ्या कामाचं पुढचं जे नियोजन आहे ते नियोजन करणार आहोत आणि येत्या जूनला आपण ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणणार आहोत. आणि जाता जाता हे सगळं करण्यासाठी तुमच्याकडून एक रुपया कोणती फीस नाही, काही नाही, कोणी कोण पैसेच लागत नाही. त्याच्यामुळे पैसा कमवण्यासाठीचा हा भाग नाही. तर फक्त काय माहिती आहे का, शेतीमध्ये माणसं मोठे झाले पाहिजे, शेतीला प्रतिष्ठा प्राप्त झाली पाहिजे आणि ती प्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठीचं एकच काम आहे, ती म्हणजे शेती साधना चळवळ. म्हणून सहभागी व्हा, आपल्या मित्रांना सहभागी करा आणि लवकरच आपण प्रत्यक्ष भेटूया. धन्यवाद.